नमस्कार मंडळी, सोनाली's किचन कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग बघूया आजची स्पेशल डिश. आजच्या डिशचं नाव आहे अरवीची भाजी. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Lights went down when you feel
Arvi he seasonable भाजी असल्यामुळे ही दिवाळीनंतर किंवा दिवाळीच्या पिरियडमध्ये बाजारात विकायला येते. त्यामुळे ही भाजी सीजनल असल्यामुळे शरीरासाठी खूप चांगली आणि टेस्टी असते. त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. चला तर मग बघूया.
real gold. I'll fulfill what I started.
सर्वात प्रथम मी इथे आरवी घेतलेली आहे. ही आरवी चांगली धुवून व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. हिची साईज थोडी मोठी आहे आरवीची. तुम्ही लहान साईजची आरवी घेतली तरी टेस्ट सेमच लागणार आहे. त्याआधी आपण आरवी एक ते दोन शिट्ट्या करून घेऊया आणि थोडीशी वाफून घेऊयात. यात मी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ही गॅसवर ठेवून देऊया. त्यानंतर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरच्या. त्यानंतर आपण चला साहित्य बघूया. मी सर्वात प्रथम इथं हळद, आमचूर पावडर, हिंग, जिरे पावडर, धने पावडर, बारीक चिरलेलं लसूण, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, मीठ, कश्मीरी लाल मिरची, त्यानंतर इकडे मोहरी, जिरे, ओवा, मोहरीचं तेल हे सर्व साहित्य मी इथे घेतलेलं आहे. चला तर मग आपल्या कृतीकडे वळूया. इकडे कुकरच्या शिट्ट्या दोन पूर्ण झालेल्या आहे आणि वाफ निघून गेलेली आहे. चला तर मग आपले अरवी व्यवस्थित वाफून झाले की नाही बघूया. इथे अरवी व्यवस्थित वाफून झालेले आहे. चला तर मग त्याचे साल काढून घेऊया. अरवी थंड झाल्यानंतर साल काढून घ्यायचे आहे. मी दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे आहे. त्यानंतर एकदम बारीक फोडीमध्ये चिरून घ्यायचे आहे आरवी इथे आपल्याला. खूप बारीक पण तुकडे करायचे नाही आरवीचे इथे. अशा पद्धतीने आरवी कापून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात कोंब निघतात, ते कोंब बाहेर काढून टाकायचे आहे. त्यामुळे जेवताना दाताखाली येत नाही.
इथे माझ्या आरवी बारीक चिरून झालेले आहे. अशा पद्धतीने आरवी बारीक चिरायची आहे. चला तर मग फोडणी देऊया. इथे कढई गरम झाल्यानंतर त्यात मोहरीचं तेल टाकून घ्यायचं आहे, तीन ते चार चमचे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, ओवा, जिरे त्यात टाकून घ्यायचे आहे. फोडणी व्यवस्थित कडकडून झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित परतल्यानंतर त्यात धने पावडर आणि जिरे पावडर टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आमचूर पावडर, हळद, हिंग, त्यानंतर लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच काश्मीरी लाल मिरची. हे व्यवस्थित परतून द्यायचं आहे फोडणीसोबत. ती फोडणी परतल्यानंतर त्यात बारीक चिरलेले अरवी टाकून घ्यायचे आहे. अरवी टाकल्यानंतर ते व्यवस्थित मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, खूप फास्ट पण नाही करायची आहे. मसाल्यामध्ये अरवी मिक्स झाल्यानंतर त्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
Feel alone, don't scream so loud.
मीठ व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
Broken but strong, gotta move on.
मीठ मिक्स झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
Find the real gold.
त्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. वाफ भरून द्यायची आहे भाजीला. इथे पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. त्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे भाजीमध्ये. गरम पाणी टाकायचं आहे इथे आपल्याला. त्यानंतर ते मिक्स करायचं आहे. त्यानंतर परत पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. चला तर मग बघूया, भाजी तयार आहे आपली. मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया सोनाली's किचन स्टाईलने.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold.
अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Sonali's Kitchen कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा.
I'll fulfill what I started.
तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you for watching.